लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आता समोर आली आहे. शुक्रवार 5 सप्टेंबर आज दुपारपासून इथं तुमच्या खात्यामध्ये वितरण होण्याला सुरुवात होणार आहे. तर येत्या 10 सप्टेंबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहे. तर बघा, इथं जिल्ह्यांची यादी एकत्र सांगण्यात आलेली आहे, कारण की ऑगस्टचे आणि सप्टेंबरचे इथं दोन्ही हप्ते एकासोबत मिळण्याची सूत्रांनुसार अशा प्रकारे माहिती समोर आलेली आहे. तर तुम्हाला दोन्ही हप्ते मिळणार आहे, परंतु या ठराविक जिल्ह्यांमध्येच हे पैसे मिळणार आहे. कारण की बघा, एकत्र आदेश देण्यात येतं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महिला व बाल विकास आदिती तटकरे यांचा ऑर्डर देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही हप्ते एकत्र मिळणार आहे. तर बघा, रक्षाबंधनाच्या वेळेस नाराज झालेल्या बहिणींना आता मुख्यमंत्र्यांनी फक्त जुलै महिन्याचा हप्ता या ठिकाणी 1500 रुपये सोडला होता. तर त्यामुळे नाराज झालेल्या लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी आता टोटल दोन्ही महिन्याचे एकत्र हप्ते इथं देण्यात त्यांनी ठरवलेलं आहे. तर बघा, आज 5 सप्टेंबर दुपारी 1 वाजतापासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे जमा होण्याची सुरुवात होणार आहे. तर 10 सप्टेंबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे येऊन जाणार आहे. तर बघा, अधिकृत बातमीमध्ये स्पष्टपणे ही बातमी सांगण्यात आलेली आहे. तर 3000 रुपये या ठिकाणी आता लाडक्या बहिणींना जमा होणार आहे. आता स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार व महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडमनी इथं स्पष्टपणे सांगितले आणि त्यांनी ही मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये त्यांनी स्पष्टपणे ऑर्डर काढला आणि ऑर्डर बँकांना सुद्धा दिलेला आहे. तर याच ठराविक बँकेमध्ये, याच जिल्ह्यांमध्ये हे पैसे 3000 रुपये मिळणार आहे, अन्यथा 1500 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तर 5 सप्टेंबर आज दुपारी 1 वाजतापासून या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे दुपारी वितरित होण्याची सुरुवात होणार आहे. तर 10 सप्टेंबरपर्यंत सर्व जिल्ह्यांमध्ये हे लाडक्या बहिणींना पैसे वितरण होणार आहे. तर जिल्ह्यांची यादी आणि बँकांची यादी स्वतः यांनी मीटिंगच्या माध्यमातून सांगितलेली आहे. तर तुमच्या मोबाईलवरती इथं आज दुपारपासूनच 3000 रुपये जमा होण्याचा SMS येणार आहे. कारण की लाडक्या बहिणींच्या जे जसं की ऑर्डर इथं जमा होण्याचे पैसे इथं देण्यात आलेले आहे. तर बघा, यासाठी काही ठराविक बँक इथं ठेवण्यात आलेले आहेत, काही ठराविक जिल्हे इथं ठेवण्यात आलेले आहे. तर त्या जिल्ह्यांमध्ये तुम्ही राहत असाल, बँकेमध्ये तुमचं खातं असेल तरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला पैसे येणार नाही. आणि 2 ते 3 कामे हे सरकारने करायचे सांगितलेले आहे सप्टेंबर महिन्याच्या. बघा, प्रत्येक वेळेस लाडकी बहीण योजनेमध्ये काही ना काही अपडेट आणि बदल इथं होत असते. तर काही अपडेट आणि बदल इथं करण्यात आलेले आहे, तेव्हाच तुम्हाला हे पैसे मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाही. तर कोणत्या त्या जसं की कामं तुम्हाला करायचे सांगितले आहे सरकारच्या माध्यमातून महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडमनी महिलांना खास करून हे 2 कामे करायचे सांगितले आहे. ते जर तुम्ही केले नाही तर ऑगस्ट महिन्याचे आणि सप्टेंबर महिन्याचे तुम्हाला एकही रुपयासुद्धा येणार नाही आणि कायमची तुमची लाडकी बहीण योजनासुद्धा बंद होऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचा आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवायचा आहे आणि साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवायचा आहे.
तर बघा, इथं लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचे काही ठराविक जिल्हे पात्र करण्यात आलेले आहे आणि काही ठराविक बँकेंना देखील पात्र करण्यात आलेले आहे. तर बँकांची यादी मी तुम्हाला सांगतो आणि दोन त्या दोन कामे तुम्हाला लवकरात लवकर करून घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. आणि लाडक्या बहिणींना सप्टेंबर आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता जो काही म्हणजे 3000 रुपये, 1500 1500 प्लस 3000 रुपये तुमच्या खात्यावरती 10 सप्टेंबरपर्यंत येऊन जाणार. बघा, आज 5 सप्टेंबरपासून हे सुरुवात झालेली आहे, तर 10 सप्टेंबरपर्यंत हे सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर बघा, तुम्हाला मी जिल्ह्यांची यादी सांगतो, त्यानंतर बँकांची यादी आपण बघून घेणार आहोत. बघा, यामध्ये काही बँकांची यादी सांगण्यात आलेली आहे. तर post payment bank, bank of India, bank of Baroda, state bank of India, bank of Maharashtra, Punjab national bank, Kotak Mahindra bank, ICI bank. तर या बँकांमध्ये मुख्य 3 बँकांमध्ये पैसे जमा होणार आहे. एक पोस्टाची बँक असणार आहे, त्यानंतर बघा बँक ऑफ बडोदा असणार आहे आणि स्टेट बँक ऑफ इंडिया असणार आहे. नॅशनलाइज बँकेमध्ये हे सगळ्यात आधी हे वितरण केलं जाणार आहे. तर तुमचं जर खातं या बँकांमध्ये काढलं असेल तर सगळ्यात आधी तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. त्यानंतर बघा, मी तुम्हाला जिल्ह्यांची यादी सांगतो. तर बघा, नंदुरबार, अकोला, अमरावती, सातारा, सांगली, बुलढाणा, बीड, चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोली, उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर, वर्धा, अकोला, अमरावती, नागपूर आणि ह्या सर्व जिल्ह्यांमध्ये जसं की लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या टप्प्यांमध्ये वितरण होणार आहे. त्यानंतर सरकारने सांगितल्याप्रमाणे कोणते कामं तुम्हाला करून घ्यायचे आहे, तर बघा, तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे असणार आहे. तर तुमच्या आधार कार्ड अपडेटही असणे गरजेचे असणार आहे. तुमच्या आधार कार्डवरती बँक पासबुकवरती सारखेच नाव असणे गरजेचे असणार आहे. त्याच पद्धतीने तुमचं आधार कार्ड हे बँकेला लिंक असणे गरजेचे आहे. जर का तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक नसेल तर तुम्हाला कदाचित हप्ता येणार नाही. DBT ज्याला आपण म्हणतो लोकल लँग्वेजमध्ये DBT हे तुमचं इनेबल असणे आवश्यक असणार आहे, अन्यथा तुम्हाला एक रुपयासुद्धा येणार नाही. लाडकी बहीण योजना तुमची कायमस्वरूपी बंद होऊ शकणार. तर अशा पद्धतीने तुम्हाला बँकेत जाऊन तुमचं DBT enable आहे का किंवा तुमच्या आजूबाजूच्या नेट कॅफेमध्ये जाऊन तुम्हाला सुद्धा चेक करून घ्यायचं आहे. तुमचं DBT जर इनेबल असेल आणि तुमच्या लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही जर पात्र असाल तर 100% तुम्हाला कोणतीच काळजी करायची इथं गरज नसणार आहे आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे लवकरात लवकर येऊन जाणार आहे. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेसंदर्भातील माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाची व्हिडिओ जर का डेली पाहायची असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.